आत्ता जे वडील आणि मूल किंवा म्हणजे पालक आणि मुलं ह्यांच्या आपण नात्याकडे आल्यावरती काय होतं की इतर जे पती पत्नी किंवा बाकीची जी नाती आहेत ना, त्याच्यापेक्षा हे नातं जरा जास्त बायोलॉजिकल आहे.
हो हो.
खास करून ते मूल आपल्यातून तयार झालेलं असल्यामुळे स्वामित्वाचा भाग हा पालक आणि मूल नात्याच्या मध्ये खूप जास्त आहे. त्यामुळे मग my child is my extension, my child is my life, म्हणजे हा त्याच्यातून बिलीफ, त्याच्यामध्ये ती प्रेमाची टोचणारी सत्ता होते की अरे माझं मूल हे माझंच एक्सटेन्शन आहे किंवा माझं मूल याच्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये दुसरं काहीच नाही.
हां.
आणि मग काय होतं की मला त्याच्यासाठी योग्य काय ते समजतंय आणि मलाच समजतंय. बरं, ही जी सत्ता निर्माण होते जी उभयपक्षी जाचक होऊ शकते, ही पण ऐतिहासिक आहे बरं का.
हो ना, हो ना. हो, ती आहे. म्हणजे आम्हाला मुलं नसल्याने ती बाजू मला कळणार नाही, पण मला जेव्हा दुरून बघताना असं वाटतं की यार ते नातं अवघड पण आहे. कारण तू म्हणलास तसं आई वडील म्हणून त्यांनी इतकं केलेलं असतं आपल्यासाठी की मी संदेशला म्हणते केवळ आपण आई वडील झालो नाही म्हणून ती सत्ता आपल्यात आली नाही, नाही तर मुलाला जन्म देता क्षणी ती येत असेल. कारण कुठेतरी we are doing so much for that child that त्यातनंच ते येत असेल, प्रोटेक्शन मधनं त्या की तुला कळत नाही मला कळतं, <laughs> असं म्हणजे त्या प्रोटेक्शन मधनं ते येत असावं कदाचित.
हो ना, हो, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. म्हणजे त्या व्यक्तीला सुरक्षितता देण्याच्या हेक्यामधून ती सत्ता निर्माण होत असते आणि त्याच्यामुळं ती गुदमरणं चालू होतं. खास करून आजच्या पिढीमध्ये जेव्हा आपल्याला असं दिसतं की मुला-मुलींमधला इंडिव्हिज्युअलिझम किंवा त्यांचा मीपणा, चांगल्या अर्थानं मीपणा, त्याला आपण I sense असं म्हणू, तर तो I sense त्यांचा लवकर येतोय आणि त्या लवकर येणाऱ्या आय सेन्समध्ये मी मात्र माझ्या पूर्वीच्याच समीकरणांच्या बाजूने जर त्या नात्याकडे बघत गेलो तर त्याला कॉन्फ्लिक्ट किंवा कलह हा त्याच्यामधून खूप जास्त येतो.
हो. हां येतो. कारण मला असं दिसतं की आधीची जी पिढी असते ना ते पर्सनली घेतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझा मुलगा मला काहीतरी सांगतोय, मला असं वाटतं की मला त्याच्यापेक्षा जास्ती कळतं आणि त्याचं बरोबर नाहीये. तर ना ॲक्च्युली असं व्हायला पाहिजे की जर त्याचं बरोबर ठरलं तर मला आनंद व्हायला पाहिजे ना की अरे मला कळलं नाही, तू असं म्हणत होतास, मला ते पटत नव्हतं, पण तू म्हणलास ते बरोबर झालं. पण आई म्हणून मला ती माझी हार वाटते आणि मी म्हणते नाही पण माझं बरोबरच होतं.
हा.
आणि त्याच्यात तिथे ती म्हणजे जवळपास कॉम्पिटिशन सुरू होते की त्याचं बरोबर आल्याने आनंद व्हायच्या ऐवजी मग त्या मुलालाही असं वाटतं की अरे मी काहीतरी माझं माझं केलं आणि माझ्या आईने मला शाबासकी दिली, हे न होता मी त्याला म्हणते पण माझं बरोबरच होतं. म्हणजे त्याच्यात मला माझी सत्ता गेल्यासारखं वाटतं,
अगदी बरोबर. आमच्या सायकियाट्रीमध्ये अपोझिशनल डिफायंट नावाची एक डिसऑर्डर आहे मुलांच्या मधली.
ही गंमत आहे.
हां, तर अपोझिशनल म्हणजे जे काही सांगितलं जातं त्याला विरोध करणारा आणि डिफायंट म्हणजे बंडखोर. मला कधी कधी ना हे क्लासिफिकेशन इतकं अपुरं वाटतं की अपोझिशनल डिफाईंड हे एका व्यक्तीला आपण का लेबल करावं? म्हणजे त्या मुलाला आम्ही लेबल करतो किंवा मुलीला की ही मुलगी अपोझिशनल डिफायंट आहे,
म्हणजे जे सांगते त्याच्या ती पलीकडे करणार.
उलट करते किंवा बंडखोर आहे.
पण कदाचित ते क्रिएटिव्ह असेल यार.
हां, आणि त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं होतं की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला लेबल लावतो तेव्हा ती व्यक्ती त्या विशिष्ट नात्यांच्या परिघात राहत असते आणि त्या नात्यांचा परिपाक म्हणून ती व्यक्ती सुद्धा तशी वागत असते हे आपण विसरतो.
<laughs>
आणि मग जेव्हा तो लेबला लेबलीचा खेळ चालू होतो तेव्हा नातं हे प्रदूषित आणि कलुषित व्हायला सुरुवात होते. म्हणजे एका बाजूने हा लेबलांचा खेळ आणि दुसऱ्या बाजूने तू म्हणालीस त्या अतिप्रेमापोटी येणाऱ्या गोष्टी. म्हणजे आपल्याला गौतम बुद्धांची गोष्ट माहिती आहे की गौतम बुद्धांचे वडील ते राजे आणि सम्राट असल्यामुळे त्यांचं सगळं वातावरण असं करायला बघतात की त्या राजपुत्राच्या जीवनामध्ये काही निगेटिव्ह येताच कामा नये, असं ते बघतात ना.
हो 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 बरोबर.
म्हणजे त्या जातक कथेमध्ये असं सांगितलंय की पानं जर पिवळी झाली तर ती सुद्धा त्या राजपुत्र सिद्धार्थाच्या नजरेला पडता कामा नयेत, हिरवीगार पानच त्याच्या नजरेला पडलं पाहिजे.
अरे बाप रे, रिअली,
तर हा जर आपण बघितला तर काळ बदललाय पण अट्टहास कमी झालाय असं नाही.
क्या बात है, क्या बात है.
<laughs> आणि त्या नात्याच्या मध्ये आपण आता हळूहळू अमुक एका नात्यापासून भावनिक अंतर ठेवून आपली म्हणजे भावनिक अंतर तेच ठेवून, जवळीक तीच ठेवून, पण एक्सप्रेशन्स बदलायला पाहिजे हे बऱ्याच वेळेला नात्यामध्ये लक्षात घेतलं जात नाही. आणि मग एका व्यक्तीवरती अपोजिशनल डिफाईंडचा एक लेबल लावलं जातं. आणि म्हणून बऱ्याच वेळेला आम्ही जेव्हा समुपदेशन, काउन्सिलिंग असं करतो तेव्हा आई वडील म्हणतात त्याला आणलाय तुमच्याकडे,
<laughs>
त्याचं काय ते बघा, आम्ही व्यवस्थित आहोत.
हा बघा ना.
तर ही सुद्धा ब्लेमिंग टेंडन्सी असते की अरे नात्या नात्यांमधल्या त्या प्रदूषणाचा परिणाम ह्या व्यक्तीच्या वागण्यावरती झालाय.